मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मागचे 2 दिवस झाले नागपूरमध्ये ज्या काही हिंसेच्या घटना घडल्या त्याचे व्हिडिओज तुम्ही पाहिले असतील, कारण सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात ते व्हायरल होत आहेत आणि सर्व काही पुराव्यांना पाहून आज हे आपल्यासमोर स्पष्ट झालेलं आहे की नागपूरमधली दंगल हिंसा ही पूर्वनियोजित होती, प्री प्लॅन होती, जे की स्वतः देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा सभागृहात स्पष्ट केलेलं आहे. आणि मित्रांनो, इतके पुरावे असून सुद्धा आमचे पुरोगामी पक्षातील नेते, ते नाना पटोले असतील, विजय वडेट्टीवार असतील किंवा शरद पवार यांच्या पक्षातील काही नेते असतील, ते सर्वच नेते आज समोर येऊन या सर्वच घटनेला बीजेपी जबाबदार आहे असं वक्तव्य करतायत. म्हणजे विचार करा की दंगल करणारे मुस्लिम, त्या दंगलीमध्ये एक प्रकारे हिंदूंचे दुकानं जाळणं, त्यांच्या गाड्या जाळणं आणि समाजामध्ये धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न त्या शांतिदूतांनी केला आणि याची सर्व जबाबदारी ही बीजेपी, देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या मंत्रिमंडळातील नितेश राणे यांची आहे असं वक्तव्य या नेत्यांचं आहे. ठीक आहे, मी मानतो की हे पुरोगामी पक्षांचा इतिहास असा राहिलेला आहे की त्यांना त्यांची मतं पाहिजे असतात, शांतिदूत जेवढे त्यांच्याजवळ त्यांच्यासाठी तेवढी निवडणूक सोपी असते आणि मग त्यांची विचारधाराही तशी आहे, त्यामुळं ते डिफेंड करतायत, मी समजू शकतो. पण uddhav thackeray आणि त्यांचा पक्षसुद्धा आज या मुस्लिम समाजाला डिफेंड करण्यासाठी पुढे येतोय हे पाहून मला खरंच आश्चर्य वाटतंय. कारण स्वतःला सगळ्यात खरा हिंदुत्ववादी मानणारे पक्ष, आम्हीच खरे हिंदुत्ववादी, आम्हीच बाळासाहेब ठाकरेंचे खरे वारसदार असं ठणकावून सांगणारे uddhav thackeray आणि त्यांचे सुपुत्र आज समोर येऊन या शांतिदूतांना डिफेंड करतायत. स्वतः आदित्य ठाकरेंनी काल माध्यमांसमोर येऊन म्हटलं की बीजेपीला महाराष्ट्राचा मणिपूर करायचं आहे आणि एक प्रकारे मणिपूरमध्ये जी अशांती आहे तिथे कोणत्याही व्यक्तीची कधीही हत्या केली जाते, तशाच प्रकारचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न बीजेपी महाराष्ट्रामध्ये करते आणि ज्या ज्या राज्यांमध्ये बीजेपीला योग्य प्रशासन देता येत नाही त्या त्या राज्यांमध्ये अशाच प्रकारच्या दंगली भडकवण्याचा प्रयत्न ही बीजेपीच स्वतः करते, अशा प्रकारचा गंभीर आरोप आदित्य ठाकरेंनी आज बीजेपीवर लावलेला आहे. आता मित्रांनो, या वक्तव्यावर काय बोलावं हे मला सुचत नाहीये, कारण aditya thackeray यांच्यासारखा व्यक्ती जो मंत्रिमंडळात राहिलाय, ज्यांनी प्रशासन कसं चालतं हे जवळून पाहिलंय, तो व्यक्ती कोणत्या बेसिसवर मणिपूर आणि महाराष्ट्राचं कंपॅरिझन करू शकतो हे मला कळत नाहीये. कारण मणिपूरमध्ये ज्या घटना आज घडतायत त्या ड्रग्समुळे घडतायत. ड्रग्सचं मोठं रॅकेट तिथे सुरू आहे आणि त्याला साफ करण्याच्या चक्करमध्येच या दोन आदिवासी जमातींमध्ये तिथे हिंसक एक युद्ध सुरू आहे. मैतई आणि कुकी या दोन्ही जाती जमातीमधलं जे युद्ध सुरू आहे त्याला फार लांबचा इतिहास आहे, फार जुना इतिहास आहे. ब्रिटिश काळापासून हे युद्ध सुरू आहे. त्याला काँग्रेसही जबाबदार नाही आहे, त्याला बीजेपीही जबाबदार नाही आहे. आणि आज बीजेपीची सरकार आहे म्हणून आज हिंसा भडकली म्हणून ती बीजेपीने भडकवली अशा प्रकारचे आरोप करणं हा नितांत मूर्खपणा आहे. ज्या व्यक्तीला मणिपूरचा इतिहास माहिती नाही, मणिपूरमध्ये काय चाललंय याच्या ग्राउंडवरली कोणतीही अक्कल ज्या आदित्य ठाकरेंना नाही आहे, ते aditya thackeray आज महाराष्ट्र आणि मणिपूरला कंपेअर करतायत.
महाराष्ट्रामध्ये नागपूरमध्ये जी घटना घडली ती पूर्णपणे शांतिदूतांनी घडवून आणलेली होती. मुस्लिम समाज या हिंसेमध्ये सर्वप्रथम त्याने आपला रोल प्ले केलेला होता. हिंदूंनी कोणत्याही प्रकारची हिंसा केलेली नव्हती. त्यांनी शांतपणे फक्त आणि फक्त एक मोर्चा काढलेला होता. आणि आदित्य ठाकरेंचं हे वक्तव्य जर आज आपण ऐकलं, त्या वक्तव्याकडे बघून एकाही शब्दानं त्यांनी शांतिदूतांचं खंडन केलेलं नाहीये. हे पूर्ण ऐका, एका शब्दानं त्यांनी खंडन केलं का मला सांगा. हे वक्तव्य जर कोणत्या दुसऱ्या व्यक्तीने ऐकलं त्याला काय वाटेल की हिंसा कोणामध्ये चालली आहे, मुसलमान वर्सेस हिंदू चाललंय की BJP विरुद्ध मुस्लिम चाललंय, नेमकं चाललंय काय याचा आयडिया या वक्तव्यातून येत नाही. त्यामुळं त्यांची मनशा काय आहे, aditya thackeray हे मुसलमानांना वाचवण्याचा प्रयत्न करतायत का, असा एक प्रश्न माझ्या मनात निर्माण होतोय. आणि आदित्य ठाकरेंनी आपल्या मतदारसंघात आधी काम करावं, कारण 2019मध्ये जे त्यांना लीड भेटलेली होती जवळपास 68,000 मतांची, ती जवळपास आज 8,000 मतांवर आलेली आहे या निवडणुकीत. त्यामुळे वरळीमध्ये सुद्धा लोक तुम्हाला पसंत करत नाही आहेत. त्यामुळे तुमच्या मतदारसंघात आधी तुम्ही काम करा आणि मग राज्यस्तराच्या आणि देश पातळीच्या राजकारणावर टिप्पणी करा, असं माझं स्पष्ट मत आहे. आणि aditya thackeray आणि त्यांचा पक्ष ज्या प्रकारे आज या शांतिदूतांचं समर्थन करण्यासाठी, त्यांना डिफेंड करण्यासाठी पुढं आलंय, हे पाहून त्यांचं भविष्य हे फार अंधकारात आहे एवढंच मला आज कळालेलं आहे. अजून मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.